नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे रताळ्याचे गोड काप. हे काप तुम्ही उपवास असला तरी खाऊ शकता किंवा नसला तरी असे सुद्धा खाऊ शकता. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याचे काप करण्यासाठी या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराचं रताळे घेतलेलं आहे. तुमच्याकडे कुठलं उपलब्ध असेल त्या आकाराचं तुम्ही रताळे घेऊ शकता. रताळं धुण्यासाठी अगोदर अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचं, नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे गोल काप करून घ्यायचे आहेत. हे काप केल्यानंतर पहा लगेच काळे पडतात, तर हे काप काळे पडू नयेत यासाठी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. हे जे काप आहेत या सर्व कापांना थोडंसं तूप किंवा तेल लावायचं. तर हे मी फक्त गोड काप करते, त्यासाठी यामध्ये मी तूप टाकते. या कापांवरती तूप टाकायचं आणि दोन्ही बाजूला हाताने व्यवस्थित चोळून तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे काय होतं तर हे काप आहे ते काळे पडत नाहीत. तुम्ही असंच कधीही बघा, रताळे जर तुम्ही कापून ठेवलं तर थोड्या वेळाने ते काळं पडतं. तर तुम्हाला हे फ्राय करण्यासाठी जर वेळ असेल तर आणि लगेच काळं पडू नये यासाठी थोडंसं तूप लावून घ्यायचं दोन्ही बाजूंना. अशा प्रकारे सर्व कापांना आता तूप लावून घेतलेलं आहे. हे अजिबात आता काळे पडत नाहीत. त्यानंतर आता हे गोड काप करण्यासाठी आता या ठिकाणी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर 2 चमचे तूप, काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. काजू बदाम हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता हे काप फ्राय करण्यासाठी एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकायचं. तुपामध्ये हे काप फ्राय केल्यामुळे चवीला खूप छान लागतात. सर्वात अगोदर काय करायचं, तूप गरम झालं की जे काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत ते फ्राय करून घ्यायचे. छान तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. त्याचा कच्चेपणा पूर्ण जातो आणि एकदम कुरकुरीत होतात, त्यामुळे खाताना सुद्धा खूप छान लागतात. पहा, छान तांबूस रंग येईपर्यंत आता हे फ्राय करून घेतलेले आहेत. आता काढून घ्यायचे आणि त्याच तुपामध्ये आता जे आपण रताळ्याचे काप करून घेतलेले आहेत ते काप फ्राय करण्यासाठी ठेवायचे आहेत. रताळं शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन वाफेवरती हे रताळं शिजलं जातं आणि हे असे काप केल्यामुळे तर लगेच फ्राय होतं. जी तुपाची चव आहे ती पूर्ण आतपर्यंत जाते, त्यामुळे चवीला खूप छान लागतात. दोन्ही बाजूनी अलटीपलटी करून अशा प्रकारे हे काप आहेत ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा रंग सुद्धा पहा याचा बदललेला आहे, थोडासा पिवळा रंग दिसतोय, म्हणजे हे काप आता फ्राय होत आलेले आहेत. एक 3 ते 4 मिनिटं असे काप फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण हे रताळं आहे ते अगोदर थोडंसं चवीला गोडसर असतं, त्यामुळे साखर जपूनच टाकायची. एकदम पण जास्ती गोड झाल्यानंतर ते खायला बरोबर लागत नाही.
आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. जर साखर अशीच पटकन विरघळली नाही तर तुम्ही ही साखर मिक्सरला बारीक करून सुद्धा टाकू शकता किंवा यावरती झाकण ठेवायचं. झाकण लावून 2 ते 3 मिनिट वाफ द्यायची. 2 ते 3 मिनिटानंतर पहा पुन्हा एकदा काय करायचं, हे रताळ्याचे काप आहे ते अलटीपलटी करायचे, म्हणजे जी साखर आहे ती रताळ्याच्या कापांना सर्व बाजूंनी लागते. रताळ्याचे काप छान गोड लागतात. आणि जर साखर विरघळली नाही तर अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, म्हणजे साखर व्यवस्थित विरघळली जाते. किंचितसं पाणी शिंपडायचं फक्त, अशा प्रकारे थोडंसं पाणी शिंपडायचं म्हणजे साखर पूर्ण विरघळली जाते. आणि त्यामध्ये जे काजू आणि बदाम आपण अगोदर फ्राय करून घेतलेले होते ते टाकायचे. हे रताळ्याचे काप जर तुम्ही असेच खाण्यासाठी करत असाल तर यामध्ये थोडीशी वेलची पूड टाका, म्हणजे चवीला खूप छान लागतात. जर उपवासासाठी करत असाल तर बऱ्याच ठिकाणी उपवासाला वेलची चालत नाही, त्यामुळे नाही टाकली तरी चालेल. पहा दोन्ही बाजूंनी छान साखरेचं कोटिंग झालेलं आहे. तयार आहेत रसरशीत असे रताळ्याचे गोड काप. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर Recipe with Rupali या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.